बापू की गेले दोन तीन दिवस या ठिकाणी पाऊस पडतोय. आत्ताही सचिन भोंगळे म्हणतायत की बाबा पटकन उरकून घ्या, पाऊस पडतोय. पण सचिनला माहीत नाही बापूंनी मागाशीच वरती फोन केला आहे, त्यामुळे पाऊस काय पडणार नाही. यानंतर आपला सर्वांना मार्गदर्शन करतील आदरणीय विजय बापू शिव.
म्हटलं नाही, माझ्या लक्षात नाही आलं. <clears throat> म्हणे आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यात पहिल्या विवाह सोहळ्यात लग्न केलेला मी मुलगा आहे, माझ्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेस. <clears throat> आज लोकांच्या हजारो लोक आशीर्वाद देत असतात अक्षदा टाकून. आज माझं कुटुंब सुकलवाडीतला संदीप पवार नावाचा मुलगा, बंगला, गाडी, दोन लहान मुलं, आणि म्हणे माझी एम I D सीत फॅक्टरी आहे आणि डाळी धरून दळून त्याची पॉकेट विकण्याचा माझा धंदा आहे. किती मोठा धंदा, काय करतोस तू? एम I D सीत कसं आहे? म्हणजे हो एम I D सीत केलंय. किती टर्नओव्हर आहे तुझा? त्याने सांगितलं वर्षाला चोवीस कोटीचा धंदा मी करतो. चोवीस कोटी म्हणजे महिन्याला दोन कोटी. हे आशीर्वाद आहेत लोकांचे. आणि म्हणून विवाह सोहळ्यात लग्न झालेली सगळ्या मुलांचं भलं झालं आहे. कुठेही डायव्होर्स नाही, कुठेही भानगडी नाही, काही नाही. आणि म्हणून तुम्ही सगळे नशिबान आहात की इतक्या सगळ्या लोकांच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य सुरुवात होत आहे. आत्मविश्वास ठेवा, मी देखील या संदीप पवार सारखा मोठा होईल. आज जरी माझ्याकडे अडचण असेल, अडचण होती, परंतु बापूंनी कर्तव्य भावनेतून वडील म्हणून माझं लग्न लावून दिलंय. मुलीने ठरवलं पाहिजे की वडील म्हणून लग्न लावून दिलंय. आणि एवढ्या सगळ्या लोकांचे आशीर्वाद मला आहेत. आम्ही देखील समाजात पुढे जाऊ आणि काहीतरी करू. निश्चितपणे हा आशीर्वाद सर्वांच्या वतीने मी आपल्या सर्वांना देतो. राजकारणासाठी नेहमी कुठच्याही लग्न झालेल्या सतरा वर्षात अनेक लग्न झाली, जवळजवळ बाराशे तेराशे. मतदानाच्या वेळेस एकाही जोडप्याला कुणालाही मी फोन करत नाही. हे कर्तव्य भावनेतून केलेलं काम आहे, राजकारणासाठी नाही, कुणीही सांगावं. आणि मग निश्चितपणे त्याचे परिणाम, त्याचे आशीर्वाद मिळत असतात आणि म्हणून त्या आशीर्वादातून पुरंदरचा विकास होतोय. मुंबईला जाण्याचं आपलं बंद झालं, मिल बंद पडल्या, गोदे बंद पडल्या आणि मुंबईतून येणाऱ्या मनी ऑर्डर आपल्या ज्या वीस वर्षापूर्वी होत्या ब्याऐंशी त्र्याऐंशी पासून त्या सगळ्या बंद झाल्या. आणि दोन हजार आठला लग्न सोहळ्यातच बोललो होतो, त्याच्यानंतर देखील बोललो होतो, आता मुंबईला जाणं सोडा, आता पुरंदरलाच मुंबई करायची. आणि ते स्वप्न साकार झालंय. विमानतळ होत आहे, गुंजवणीचं पाणी येत आहे, पुरंदर उपसाचं पाणी तर दोन हजार बारा पासून सुरू झालं आहे. पुण्याला जाणारी अर्धी भाजी ही पुरंदरमधून जाते.
आणि प्रचंड अशी प्रगती, रस्ते वगैरे सगळे होत आहेत. मी आज दोन घोषणा आणखी करणार आहे. इथे बऱ्याच आमच्या वयस्कर माता भगिनी सगळ्या आहेत, लाडक्या बहिणी आहेत. अक्षय तृतीयेला मी जाहीर केलं आणि काम सुरू केलंय. पुरंदरमधल्या हवेलीतल्या जेवढ्या काही माता भगिनी असतील, ज्यांना अडचणी असतील वयोवृद्ध असताना, त्यांचं आयुष्य कर्तव्य भावनेतून त्यांना सांभाळायचं म्हणून तीनशे महिलांची सोय त्या वृद्धाश्रम. आणि वृद्धाश्रम म्हणजे असा नाही आनंदाश्रम, दहा कोटीचा आश्रम आहे, सगळ्या फॅसिलिटी आहेत, घरी नाही अशा, वाचनालय आहे, पूजा करायची आहे, मंदिर आहे, खेळायचं आहे, काम काही छोटी मोठी असतील ती करायची आहेत, जेवण बनवायचं आहे, शेती करायची आहे, सगळ्या फॅसिलिटी त्याच्यात आहेत. मी परित्यक्ता किंवा अनाथ महिलांबरोबर त्या आश्रमाचं माहेर नाव सुद्धा ठेवलेलं आहे. <clears throat> आपल्या घरात कधी कुजबूज झाली, नवऱ्याशी भांडण झालं, सासूशी भांडण झालं की काय करतो आपण? बोचकं बांधतो आणि भावाच्या घरी जातो, करतो की नाही? पण भाऊ सक्षम नसेल तर काय? भावाला त्याचीच जर चिंता असेल तर काय करणार? त्यामुळे सगळ्या पुरंदर हवेलीतल्या लाडक्या बहिणींसाठी माहेर तिथे बनवतोय. ज्याला कोणाला त्रास असेल या तिथे, कोणी त्रास दिला दोन चार पाच दिवस राहा, खा पिया, तूप भात बेत सगळं काय ते फ्री. आणि मग दोन चार दिवसानंतर पाया पडायला कोण आलं की साडी चोळी सकट परत पाठवणार मी. त्यामुळे एक मोठी सोय पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत ते तयार होईल आणि निश्चितपणे त्याचा या सगळ्यांना आपल्या विश महिलांसाठी येतो. आणि अनाथ मुलं जी असतील ती सांभाळणे, पुरुषांचं नाही, पुरुषांचं नंतर बघू, त्यांना काय बाप्यांना काय त्रास नसतो, सगळं काय ते होत असते त्यांचं, महिलांनाच त्रास असतो. मी सगळं पंधरा वर्षात पाहिलेलं आहे. <clears throat> आणि म्हणून तो एक भाग झाला. दुसरं एक आणखी महत्त्वाची गोष्ट आपण सर्वांनी ऐका. एक दहा पंधरा दिवसापूर्वी I P S I एसचे निकाल लागले. पोलीस एस पी वगैरे जे मोठे अधिकारी असतात, मला वाटते काय नाव त्या धनगरांचं, बिरुदेव डोने, बिरुदेव डोने नावाचा एक धनगर समाजचा मेंढपाळाचा पोरगा I P S झाला, एस पी <clears throat> police अधीक्षक. <clears throat> सोलापूरची कचरा वेचणारी एक महिला आहे ना, तिची मुलगी I S झाली. I S म्हणजे डायरेक्ट कलेक्टर. रिक्षावाला माणूस, त्याची एक मुलगी I S झाली. मला जरा थोडं दुःख वाटलं की पुरंदरमधून डिप्युटी कलेक्टर वगैरे होतात, पोलीस ऑफिसर वगैरे, पण I I S I P S अजून झाला नाही. माझा जावई ताईचा नवरा आय जी अधीक्षक, तो I P S आहे, बिहारला मोठा अधिकारी आहे, दोन नंबरचा अख्ख्या राज्यातला.
आपल्याकडे ते झालं पाहिजे. आणि मग ती निव्वळ खंत करून नाही चालणार, गोरगरिबांच्या मुलांना त्याची सोय करून दिली पाहिजे. आणि म्हणून तालुक्यातले शंभरिक मुलं आणि मुली यांना राहण्याची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था, अभ्यासाची. माळशिरसमधली एखादी शेतकऱ्याची हुशार पोरगी आहे, निव्वळ पैसे नाहीत, शेतकरी आहे म्हणून तिला संधी मिळत नाही. आणि पन्नास ते शंभर मुलांची राहण्याची व्यवस्था, ट्रेनिंगची व्यवस्था, अद्ययावत लायब्ररी असा एक प्रकल्प तो देखील सासवडमध्ये जागा काल त्याची खरेदी खतं झाले आणि ते देखील काम सुरू होत आहे. गोरगरीब निव्वळ लग्न नाही, पण हुशार पोरांना आमच्या मोठे अधिकारी होता आले पाहिजेत. आणि म्हणून ह्या I P S I एसची ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, ज्याच्यामधले देशातले निष्णात शिक्षक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर शिकवतील, इंटरनेट, नेट, लायब्ररी सगळं काय असेल आणि राहण्याची तिथेच सोय. एखादी अगदी परिंचाची किंवा काळदरीची एखादी मुलगी असेल हुशार, आणि तिला तिला शोधून तिला आणून तिथे राहण्याच्या व्यवस्थेपासून सगळं करणार आणि एक संधी देणार. ठीक आहे, I P S I S नाही झाली डेप्युटी कलेक्टर होईल, तहसीलदार होईल, काय नाही झाली तर तलाठी होईल, पोलीस होईल. गरिबांची मुलं मोठी करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. उपकार म्हणून नव्हे, कर्तव्य म्हणून आहे. आणि म्हणून सामुदायिक विवाह सोहळा सुरू केला, त्याच्यातून एक चांगलं चित्र संपूर्ण महाराष्ट्रात उभं राहिलं. तशाच प्रकारे बेस्ट आश्रम, आश्रम नव्हे आनंदाश्रम, माहेर, अशा प्रकारची ती काम आपलं यादववाडीला सुरू झालं आहे. आणि I P S I S ट्रेनिंगचं काम सासवडमध्ये काल परवा मी खरेदी खतं सह्या केल्या, विकत घेतली जागा, महागडी जागा आहे, कुठ कोट्यावधीमध्ये जात आहे. पण ताईला मी सांगून ठेवलं आहे की आपल्या उत्पन्नातला दहावीस टक्के ही मुलंच आहेत सगळी, आपलीच आहेत, आणि दहावीस टक्के उत्पन्नाचा वाटा हा संपूर्ण आपल्या तालुक्यातील गोरगरीब मुलांसाठी, महिलांसाठी द्यायचा. आणि निश्चितपणे त्याचं काम पुढच्या विवाह सोहळ्याच्या वेळेस निश्चितपणे दोन्ही प्रकल्प उभे असतील आणि त्या बाबतीत देखील आपल्याला संपूर्ण माहिती पडेल. आणि म्हणून आजच्या या दिवशी या सर्व वधूवरांना, त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या पाहुण्यांना, नातेवाईकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक संदीप पवार नाही, अनेक संदीप पवार तुमच्यातून तयार होतील आणि तुमचे आयुष्य देखील अतिशय चांगल्या प्रकारे ऊर्जितावस्थेला येतील. आणि पुरंदरचं नाव तुम्हाला जे काही फॅसिलिटी मिळेल त्याच्या माध्यमातून पुरंदरचं नाव उज्ज्वल करण्यासाठी, आपल्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव उज्ज्वल करण्यासाठी आपण देखील काम कराल, यशस्वी व्हाल. नॉर्मली लग्नामध्ये शुभेच्छा देताना मी नेहमी बोलत असतो की या वधूवरांचं वैवाहिक आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, कल्याणाचं हो. त्यांच्या हातून आईवडिलांची सेवा घडावी, थोरा मोठ्यांचा मान मर्तब राखला जावा, ईश्वराने त्यांना चांगली संतती द्यावी आणि पुढील दहा वीस वर्षामध्ये ही सगळी घराणी जी आहेत, सगळ्यांची नावं आता मी घेत नाही, त्या सगळ्या घराण्यांना शोभेस आदर्शवत कुटुंब म्हणून या सगळ्याच्या सगळा सोहळा वधूवरांचं आयुष्य भरभराटीस येईल अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने या सर्व वधूवरांना <clears throat> मनपूर्वक शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देत मी आता काकांना विनंती करतो, उभे करून घ्या, चुका बिका काही करू नका. कोण आहे? प्रवीण लोळे. हा प्रवीण लोळे आणि सर्व शिवसैनिकांचं मी कौतुक करतो.
हॅलो
मी फक्त आता इथे आलो आहे, सगळी व्यवस्था शिवसैनिकांनी केलेली आहे, जेवण वाढण्यापासून सगळी सासवडचे आणि सगळ्या तालुक्यातले शिवसैनिक यांनी त्यांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानतो. इतकं पवित्र काम आपल्या हातून घडलेलं आहे. आपलं देखील सगळ्यांचं कल्याण हो. जोड्या बरोबर लावा प्रवीण, इकडचं तिकडे, तिकडचं इकडं, असलं काय भानगड नको, बरोबर ना? हा
हॅलो, फक्त वधूवरांचे मामा वरती या.
हा, उद्या कोणाची तक्रार नको. मामा मामा सगळ्या वधूवरांचे मामा वर जा.
काका वधू या साईडला या.
ब्राह्मण काका गेले का?
वरती थांबा जरा, थांबा, आम्हाला लावू द्या, मग तुम्ही सांगतो.
अंतरपाठ अंतरपाठ घ्या.
हे आंतरपाठ घ्या किशोर, आंतरपाटक मध्ये
काकानी सालाबाद प्रमाणे तेच
हा, दोन हजार आठ पासून आपल्या लग्न लावणारे काका सुद्धा तेच आहेत, त्यांनाही मस्तपैकी आयुष्य मिळालेलं आणि पुढे आणखी मिळेल.
आणखी पंचवीस वर्ष मीच लावणार आहे म्हणून.
<laughs> काका म्हणतात आणखी पुढची पंचवीस वर्ष मीच लग्न लावणार आहे.
थोडं पाठीमागा सारखं, थोडं बरोबर आहे ना सगळं?
अक्षता अक्षता वाटप झालंय का?
हो झालं झालं.
सर्वांना अक्षता मिळाल्या आहेत का? अरे महिलांना मिळाल्या आहेत की नाही इकडे?
सगळ्यांना दिलं सगळ्यांना दिलं.
अक्षता मिळाल्या का? अक्षता, ए अरे अक्षता द्या ना तिकडे,
उशीर आल्यात बरं का बापू.
दे दे दे, टाक असंच दे दे, कोणाला तरी वाटेल दे. बस बस आहे तर बघ.
किती मंगलाष्टक झाली
कापलं कोणी एवढं मोठं?
हा
हॅलो,
पुढे जाऊन आलो.
मामा आले का सगळे? मामा आले का?
चला वर धरा, अंतरपाट वर करा. दोन्ही मामा आलेत का बघा.
एक एक महत्वाची आणखी घोषणा, काल विसरून माझ्या गाडीतून घड्याळं राहिलेत मुला मुलींची, ती प्रवीण उद्या सोमवारी मी परत देऊन टाकेल, सगळ्यांना बोलवून घड्याळ नवरा नवरीला देऊन टाका.
मध्ये उभं राहा.
पांड्यांच्या सीटचं काय केलंय?
हे पहा, सगळ्यांना अक्षता मिळेल का बघा.
काका उशीर करू नका.
नाही नाही, अगदी जोरात जरा अंतरपाट धरतोय.